मकर संक्रांत हा जानेवारी महिन्यात व हिंदू पंचांगाप्रमाणे पौष या दहाव्या मराठी महिन्यात येणारी शेती संबंधित सण असून सौर कालगणनेशी संबंधित असा हा महत्त्वाचा भारतीय सण आहे. पण मैत्रिणींनो, आपण मकर संक्रांत का करतो? मकर संक्रांतीची कथा काय आहे? मकर संक्रांतीला पतंग का उडवतो? मकर संक्रांत का साजरी केली जाते? मकर संक्रांतीला हळदी कुंकू का करतात? मकर संक्रांतीला तिळगुळ का वाटतात? संक्रांतीला काळे का घालावेत? किंक्रांत म्हणजे काय? हेच आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. व्हिडिओ स्किप न करता अगदी शेवटपर्यंत पहा. हे हाय हॅलो नमस्कार, मी आरती माझ्या the smart गृहिणी या चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करत आहे. मकर संक्रांत हा वर्षाचा पहिला सण असतो. संक्रांत हा हिंदूंच्या मुख्य सणांपैकी एक आहे, जो देशभरातील राज्यांमध्ये वेगवेगळ्या प्रकारे साजरा केला जातो. धार्मिक मान्यतेनुसार जेव्हा सूर्यदेव मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा त्याला मकर संक्रांत म्हणतात. मकर संक्रांतीच्या दिवशी गंगा स्नान आणि दान करण्याचे विशेष महत्त्व आहे. या दिवशी गंगा स्नान केल्याने पुण्य प्राप्त होते. तसेच या शुभ दिवशी जे काही दान केले जाते त्याचे फळ नक्कीच मिळते. मान्यतेनुसार गंगेत स्नान केल्यावर दानधर्म करणाऱ्या आणि पितरांना नैवेद्य दाखवणाऱ्या व्यक्तीच्या जीवनातील सर्व अडथळे दूर होतात आणि सर्व देवी देवतांचे आशीर्वाद मिळतात. मकर संक्रांतीचे ऐतिहासिक महत्त्व. अशी मान्यता आहे की भगवान भास्कर आपल्या पत्र शनीला भेटायला स्वतः त्यांच्या घरी जातात. शनिदेव हा मकर राशीचा स्वामी असून या दिवशी मकर संक्रांत म्हटली जाते. वास्तविक संक्रांत म्हणजे कोणतीही खराब घटना घडू नये यासाठी हा शब्द वापरला जातो. शनी ज्यांच्या राशीत जातो त्याला ते त्रासदायक ठरते असे म्हटले जाते. तसंच मकर संक्रांतीच्या दिवशी गंगा ही भगीरथाच्या मागून चालत कपिल मुनींच्या आश्रमाजवळून समुद्रामध्ये विलीन झाली असेही इतिहासात सांगण्यात येते.
हिंदू
पौराणिक मान्यतेनुसार सूर्यदेव आपले पुत्र शनिदेव यांना भेटायला जातात आणि त्यामुळे शनिदेव मकर राशीचे प्रतीक मानले जातात. आई वडील आणि मुलगा यांच्यात कितीही मतभेद असूनही त्यांच्यातल्या सकारात्मक बंध लक्षात ठेवण्यासाठी मकर संक्रांतीला महत्त्व देण्यात आले आहे. आणि तसेच महाभारतामध्ये भीष्म पितामहाने धनत्यागासाठी ह्या दिवसाची निवड केली होती. ह्याच मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्यदेवाच्या पूजनाचे विधान आहे. तसेच श्री गणेश, भगवान श्री हरिविष्णू आणि माता लक्ष्मीचेही पूजन या दिवशी केले जाते. मकर संक्रांतीबद्दल अशी एक समजूत आहे की देवी दरवर्षी वेगवेगळ्या वाहनांवर बसून येते, जसे कधी हत्ती, गाढव, डुक्कर. मात्र यामागे त्याचा खरा अर्थ काय आहे हे स्पष्ट नाही. मकर संक्रांतीचे महत्त्व काय आहे हे जाणून घेऊया. आपला भारत देश हा एक कृषीप्रधान देश असल्यामुळे या संबंधित अनेक सण, उत्सव, समारंभ साजरे केले जातात आणि शेतकऱ्यांसाठी संक्रांत हा सण खूप महत्त्वाचा आहे, कारण त्या दिवसापासून शेतकरी पिकांच्या कापणीला सुरुवात करतात. या या दिवशी स्त्रिया शेतात आणि मळ्यामध्ये एकमेकांना वाण देऊन तसेच देवाला सुपडात हरभरे, बोरे, तिळगुळ, ऊस अर्पण करून सण साजरा करतात. या दिवशी दान केल्याने या व्यक्तीला त्याचे खूप लाभ मिळतात, म्हणून या दिवशी दान दक्षिणाचे खूप महत्त्व आहे. या दिवशी गंगा स्नान केल्याने देखील पुण्य प्राप्त होते असे मानतात. मकर संक्रांतीला बनवले जाणारे पदार्थ पाहूयात. मकर संक्रांतीच्या एक दिवस अगोदर भोगी असते. या दिवशी विविध भाज्यांची मिळून एकत्रित भाजी बनवली जाते. तीळ लावून बाजरीची भाकरी केली जाते. घरातील सर्वजण बाजरीची भाकरी व मिक्स भाजी आवडीने खातात. मकर संक्रांतीच्या दिवशी स्वयंपाकघरात पुरणपोळीचा बेत देखील केला जातो. सर्वजण एकमेकांना तिळगुळ घ्या, गोडगोड बोला असे म्हणत तिळगुळ वाटतात. विवाहित स्त्रिया या दिवशी हळदी कुंकू समारंभ देखील ठेवतात. या दिवशी लोक पतंग उडवण्याचाही आनंद घेतात. तसेच इतर राज्यात तमिळनाडूमध्ये हा सण पोंगल म्हणून ओळखला जातो. तिथे तांदूळ, दूध, गूळ, तूप आणि वेलची टाकून तांदळाची खीर बनवली जाते. गुजरात गुजरातमध्ये उंधियो बनवले जाते आणि पंजाबमध्ये सरसोदा साग आणि मक्के दी रोटी बनवली जाते. अशा प्रकारे वेगवेगळ्या राज्यात वेगवेगळे पदार्थ बनवून हा सण साजरा केला जातो. भारतातल्या वेगवेगळ्या राज्यांमध्ये संक्रांती कशी साजरी केली जाते? भारतातील प्रत्येक राज्यात मकर संक्रांत मोठ्या उत्सवाने साजरी केली जाते आणि विविध नावाने आणि प्रथानुसार पाळली जाते. महाराष्ट्रात संक्रांत तीन दिवस साजरी केली जाते. पहिल्या दिवशी म्हणजेच संक्रांतीच्या दिवशी एक दिवस अगोदर भोगी आणि दुसऱ्या दिवशी संक्रांत आणि तिसऱ्या दिवशी किंक्रांत. हा सण सर्वांना नवीन उत्साह आणि आनंद देतो. हिमाचल प्रदेश, हरियाणा, पंजाब अशा उत्तर भारतात हा दिवस लोहरी म्हणून साजरा करतात. केरळ, कर्नाटक, आंध्र प्रदेशात संक्रांती आणि तमिळनाडू अशा दक्षिण भारतात पोंगल म्हणून साजरा करतात. गुजरात आणि राजस्थानमध्ये उत्तरायण म्हणून साजरा करतात. या दिवशी तिथे खूप मोठ्या प्रमाणात पतंग देखील उडवण्यात येते. बिहारमध्ये संक्रांती तर ओरिसा आणि पश्चिम बंगालमध्ये मकर संक्रांती तसेच आसाममध्ये भोगाली बिहू म्हणून साजरा करतात. अशा प्रकारे मकर संक्रांत वेगवेगळ्या प्रांतात वेगवेगळ्या नावाने साजरी केली जाते. भारतात लोक मकर संक्रांतीच्या दिवशी वेगवेगळे पारंपरिक पोशाख घालण्यात उत्सुक असतात. वेगवेगळ्या प्रांतात वेगवेगळ्या चालीरीतीनुसार लोक कपडे घालतात. महाराष्ट्रात स्त्रिया पारंपरिक नऊवारी साडी आणि पुरुष कुर्ता पैजामा घालतात. या दिवशी बहुतेक लोक महाराष्ट्रात काळे वस्त्रे घालण्यावर भर देतात. जसे की स्त्रिया काळी साडी आणि पुरुष काळा कुर्ता आणि पैजामा घालतात.
तसेच नववधू हलव्याचे दागिने सुद्धा घालतात. तसेच लहान मुलांना देखील हलव्याचे दागिने घालून बोरहाण घालतात. मकर संक्रांत हा सण कोणत्या ऋतूत येतो? हा सण हिवाळ्यामध्ये कडाक्याच्या थंडीत येतो. मकर संक्रांतीचे महत्त्व काय आहे? या दिवशी दान केल्याने त्या व्यक्तीला त्याचे खूप लाभ मिळतात, म्हणून या दिवशी दान दक्षिणाचे खूप महत्त्व आहे.
मकर संक्रांत
का करतात? या दिवशी सूर्य धनु राशीतून मकर राशीत प्रवेश करतो. मकर संक्रांतीनंतर दिवस मोठे आणि रात्र लहान होत जातात. हिंदू पौराणिक मान्यतेनुसार सूर्यदेव आपले पुत्र शनिदेव यांना भेटायला जातात आणि त्यामुळे शनिदेव मकर राशीचे प्रतीक मानले जातात. आई, वडील आणि मुलगा यांच्यात कितीही मतभेद असूनही त्यांच्यातला सकारात्मक बंध लक्षात ठेवण्यासाठी मकर संक्रांतीला महत्त्व देण्यात आले आहे. मकर संक्रांतीला कोणता रंग घालायचा? मकर संक्रांतीला शक्यतो काळ्या रंगाचा पोशाख घालतात, पण प्रत्येक वर्षी त्याची संकल्पना वेगवेगळी असते. भारतात मकर संक्रांत कशी साजरी केली जाते? भारतात मकर संक्रांत प्रत्येक प्रांतात वेगवेगळ्या पद्धतीने साजरी करतात. महाराष्ट्रात तिळगुळ देऊन आणि पतंग उडवून साजरी करतात. हळव्याचे दागिने का घालतात? एरवी महिला सोन्याच्या दागिन्यांवर भर देतात, पण मकर संक्रांतीला हलव्याचे दागिने घालण्याची पद्धत आहे. नवविवाहित जोडपे हे हलव्याचे दागिने घालतात, तर नवजात बालकांना हलव्याचे दागिने घालून बोरहाण घालतात. मकर संक्रांतीचे हळदी कुंकूला काय म्हणतात? मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी भोगी असे म्हणतात. भोगी हा आनंदाचा आणि उपभोगाचा सण म्हणून मानला जातो. या दिवशी सकाळी आपले घर तसंच घराभोवतालचा परिसर स्वच्छ केला जातो. मकर संक्रांतीची कथा काय आहे? हिंदू ग्रंथ धर्मानुसार मकर संक्रांतीच्या दिवशी भगवान विष्णूने दानवांनी पसरवलेल्या दहशतीचा पराभव करून त्याचे डोके तोडून आणि त्यांना एका पर्वताखाली दफन केले, जे नकारात्मकतेच्या समाप्तीचे प्रतीक आहे आणि चांगले आणि समृद्ध जीवन जगण्याचा चांगला हेतू आहे. धार्मिकदृष्ट्या मकर संक्रांत हिंदू पौराणिक कथांपासून प्रेरणा घेते. असे मानले जाते की या दिवशी भगवान विष्णूने वाईटांवर चांगल्याचा विजयाचे प्रतीक असलेल्या शंकरासूर राक्षसाचा पराभव केला. भक्त प्रार्थना, विधी आणि आध्यात्मिक शुद्धीसाठी पवित्र नद्यांच्या भेटीद्वारे हा विजय साजरा करतात. मकर संक्रांतीला पतंग का उडवतो?
हिंदूचा असतो.
असा विश्वास आहे की उत्तरायण दरम्यान सूर्य उत्तरेकडे प्रवास सुरू करतो, दीर्घ दिवस आणतो आणि वसंत ऋतूचे वचन देतो. गुजरातमध्ये मकर संक्रांतीचा उत्सव आणि पतंग उडवणे यांचा जवळचा संबंध आहे, कारण पतंग उडवणे हे सूर्योदयाचे आणि हिवाळ्याच्या समाप्तीचे प्रतिनिधित्व करते. मकर संक्रांतीला तिळगुळ का वाटतात? ज्योतिषशास्त्रानुसार गूळ खाल्ल्यावर आणि दान केल्यावर सूर्य आणि शनी व गुरु या ग्रहांचे कार्य शुभ होते. तिळगुळ प्रसाद म्हणून खाल्ल्यावर सूर्यदेव आनंदित होतात आणि सर्वत्र शांती पसरते.
याशिवाय
या शनी महाराजांचा अशांतीचा शाप नष्ट होतो. हळदी कुंकू समारंभ म्हणजे
म्हणजे काय व ते का करतात? हळदी कुंकू म्हणजे स्त्रीमधील आदिशक्तीची पूजा करणे. त्यामुळे जेव्हा तुम्ही तिला हळदी कुंकू समारंभासाठी बोलवता तेव्हा तिला योग्य पद्धतीने तिची पूजा करा. सुहासिनी महिलेला हळदी कुंकू लावला त्यानंतर तिला अत्तर लावून तिच्यामधील मातेला प्रफुल्लित करा.
हळद आणि कुंकू लावल्यामुळे सुहासिनीमधील श्री दुर्गादेवीचे अप्रकट तत्व जागृत होते अन श्रद्धापूर्वक हळद कुंकू लावणाऱ्या जीवासाठी कार्य करते. हळदी कुंकू करणे म्हणजे एक प्रकारे ब्रह्मांडातील तृप्त आदिशक्तीच्या लहरींना जागृत होण्यासाठी त्यांना आव्हान करणे होय. संक्रांतीला आपण मांसाहार खाऊ शकतो का? मकर संक्रांतीच्या दिवशी कोणतेही उपद्रवी अन्न सेवन करू नये. या दिवशी मांस, लसूण, कांदा खाणे टाळावे. मकर संक्रांतीच्या दिवशी शुद्ध अन्न सेवन करावे. किंक्रांत म्हणजे काय? करिदिन किंवा किंक्रांत हा मकर संक्रांत नंतरचा दिवस आहे. या दिवशी देवीने किंक्रासुराचा वध केला. मकर संक्रांतीच्या दिवशी काय करावे? या दिवशी स्नान, दान यांसारख्या कार्याचे विशेष महत्त्व मानले जाते. मकर संक्रांतीच्या दिवशी खिचडी बनवणे आणि खाणे यालाही विशेष महत्त्व आहे. त्यामुळे या सणाला अनेक ठिकाणी खिचडीचा सण असेही म्हणतात. असे मानले जाते या सणाला सूर्यदेव आपल्या पुत्र शनिदेवाला भेटायला येतात. मकर संक्रांतीला वाण का देतात? संक्रांतीला नव्या नवरीला काळी साडी आणि हलव्याच्या दागिन्यांची साज शृंगार करतात. ही एक परंपरा आहे. तसेच महिला वर्ग सौभाग्याचं लेणं म्हणून वाण वाटतात. एकमेकांना वाण देण्याची ही परंपरा वर्षानुवर्षे चालत आली आहे. बोर स्नान कधी करावे? सर्वसाधारण बाळाचा जन्म झाल्यावर पहिल्या संक्रांतीला बोरहाण घातले जाते. शिशुसंस्कार अशी त्याची व्याख्या आहे. मात्र लहान मुलांना उत्तम आरोग्य लाभावे म्हणून बोरहाण घालण्याची पारंपरिक पद्धत आजपर्यंत करण्यात येते. ही जरी पारंपरिक पद्धत असली तरीही शास्त्रानुसार संक्रांतीनंतर ऋतूमध्ये बदल होताना जाणवते. सुगड पूजन कधी करावे? मकर संक्रांतीला संपूर्ण महाराष्ट्रात तिळगुळ वाटणं, पतंग उडवणं तसेच त्यासोबत सवाष्ण महिलांना सुगड पूजन करतात. या सणाला आनंदाची देवाणघेवाण करणे हा संपूर्ण महाराष्ट्रात संस्कृतीचा गाभा आहे.
संक्रांतीच्या दिवशी कोणत्या गोष्टी कराव्या किंवा करू नये? पिवळ्या रंगाचे पदार्थ संक्रांतीला खाऊ नये का? संक्रांत दोन हजार पंचवीस मध्ये पिवळा रंग वर्ज्य आहे. त्यामुळे बऱ्याच जणांना असे वाटते की पिवळ्या रंगाचे पदार्थ जसे की वरण किंवा कोणतेही दाल किंवा इतरही पिवळे पदार्थ खावे किंवा नाही. तुम्ही पिवळ्या रंगाचे पदार्थ खाऊ शकतात. पदार्थ खायला काहीच हरकत नाही. जे पाहिले ते खाऊ शकता. फक्त पिवळ्या वस्त्राचे नियम पाळा. बाकीच्या सर्व अफवा आहे, यावर विश्वास ठेवू नका. पिवळ्या रंगाच्या वस्त्राचे नियम देखील फक्त संक्रांतीच्या दिवशी आहे. म्हणजेच फक्त संक्रांतीच्या दिवशी तुम्हाला पिवळ्या रंगाची साडी किंवा कपडे घालायचे नाही व इतर वर्षभर तुम्ही पिवळा रंग वापरू शकता. मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. मैत्रिणींनो, आपण या व्हिडिओत मकर संक्रांतीची संपूर्ण माहिती, पौराणिक माहिती, महत्त्व व इतर माहिती जाणून घेतली आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये तुमची प्रतिक्रिया जरूर द्या. धन्यवाद.